नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 14 जानेवारी 2025ला आहे मकर संक्रांती, आपल्या सगळ्या सुवासिनीचा अतिशय आवडीचा सण. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपलं सौभाग्य बळकट होण्यासाठी, आपलं सौभाग्य अखंड अबाधित राहण्यासाठी काही सौभाग्यवर्धक जर गोष्टी आपण खरेदी केल्या तर नक्कीच यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय काय गोष्टी खरेदी करायच्या आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय काय करायचं आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान दान याला खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सूर्याला जल अर्पण नक्की करा. सूर्याला जल अर्पण करताना मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा असतो. म्हणजे तसं तर संपूर्ण पौष महिना सूर्याला अर्घ देणं खूप चांगलं, परंतु तुमच्याकडून नाही जमलं तर मकर संक्रांतीच्या दिवशी तरी आवर्जून तुम्ही सूर्याला अर्घ द्या. सूर्याला अर्घ आपल्याला 8 ते 8:30च्या आतच द्यायचा आहे, त्यापेक्षा उशिरा सूर्याला अर्घ द्यायचा नाही. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही तिळगुळाचं दान करू शकता किंवा कुठल्याही गोष्टीचं वस्त्राचं तुम्ही दान करू शकता. कुठल्याही वस्तूचं तुमच्या यथाशक्ती तुमच्याकडून जे गोष्टी होऊ शकेल त्या गोष्टीचं तुम्ही दान करू शकता. अन्नदान तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला गरजू व्यक्तींनाच दान करायचं आहे, ज्यांना खरंच गरज आहे त्या तुम्ही दान करा. जे गरजू लोक आहेत त्यांना दान केल्याचं ते सत्पात्री दान मानलं जातं. म्हणजे खरंच त्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे आणि आपण ते दान केलं, त्याच्याकडून जे आशीर्वाद मिळतात ते आशीर्वाद देखील आपल्यासाठी खूप फलदायी असतात. ते आशीर्वाद आपल्यासोबत आपल्या संकटामध्ये आपल्याला कामी पडतात. त्यामुळे दान आवर्जून करावं. तुमच्याच्याने यथाशक्ती जसं दान होऊ शकेल तसं दान तुम्ही त्या प्रकारे तुम्ही दान मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता. संक्रांत हा सुवासिनीचा सण आहे आणि आपण आपलं सौभाग्य वृद्धी होण्यासाठी आपण मकर संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकू देखील करत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी थोड्याशा गोष्टी आपण स्वतःसाठी खरेदी करायला हव्यात, कारण की एरवी तर आपण आपल्या घराच्यासाठी, आपल्या देवांच्यासाठी, आपल्या घरातल्या सगळ्या मेंबरच्यासाठी, फॅमिली मेंबरसाठी जगत असतो, त्यांच्यासाठीच आपण वस्तूंची खरेदीही करत असतो. परंतु थोडंसं मकर संक्रांतीच्या दिवशी, कारण हा सुवासिनीचा सण आहे, मग थोडीशी आपल्यासाठी जर खरेदी केली तर त्यापेक्षा अजून चांगलं सुख आपल्याला आनंद मिळणार नाही. तसं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगी हा सणाचा भोगीचा अर्थच असा आहे की भोगी म्हणजे भोगणे, उपभोग घेणे. तर तुम्ही भोगीच्या दिवशी खरेदी करू शकता किंवा 2-3 दिवस अगोदरही खरेदी करू शकता किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी जर केलं तर खूप चांगलं. तर अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्याला आनंद होणार आहे. आपल्या 16 शृंगाराच्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काही बायका म्हणजे आवर्जून जोडवे खरेदी करतात. चांदीचे जोडवे मकर संक्रांतीच्या दिवशी खरेदी केली जातात, कारण ज्यांना कोणाला जोडवे बदलायचे असतील, जुने खराब झाले असतील आणि बदलायचे असतील तर त्यांनी आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जोडव्यांची खरेदी करा किंवा 1-2 दिवस अगोदर देखील तुम्ही खरेदी केली तरीसुद्धा चालते. काचेच्या बांगड्या, हिरव्या काचेच्या बांगड्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्यासोबतच मकर संक्रांतीच्या वेळेस लाखाच्या बांगडीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे लाखाची बांगडी देखील तुम्ही त्यासोबत एक एक बांगडी तुम्ही घेऊन घ्या जेव्हा तुम्ही काचेच्या बांगड्या घ्याल तेव्हा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी गजरा तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा, गजरा घ्यायला तर खूप काही पैसे लागत नाही, तर गजरा तुम्ही खरेदी करू शकता. गजऱ्याला देखील खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण देवीची ओटी भरतो त्यावेळेस देखील गजरा आपण आवर्जून देवीला अर्पण करतो. एवढं गजऱ्याचं महत्त्व आहे, त्यामुळे गजरा तुम्ही घ्या. आणि काही काही घरामध्ये तर अशी प्रथा आहे की रोज घरची जी स्त्री आहे तिला तिचा नवरा किंवा ती स्वतः देखील गजरा खरेदी करून आणते आणि ते गजरा लावत असतात. खूप सुंदर गोष्ट आहे. गजरा आपला 16 शृंगारापैकी एक वस्तू आहे, त्यामुळे तुम्ही गजऱ्याची देखील खरेदी करू शकता. असं मानलं जातं की देवीने ज्या गोष्टी परिधान केल्या आहेत त्या आपण परिधान करायच्या नाही किंवा त्या आपण गोष्टी वर्ज्य करायच्या. यावेळेस मकर संक्रांतीची देवी हिने पिवळं वस्त्र धारण केलं आहे, हातामध्ये तिने जाईचं फूल घेतलेलं आहे वासाकरिता. मग जाईचा फुलाचा तुमच्याकडे जर प्रथा असेल तर तुम्ही पिवळा रंग वर्ज्य करा, जाईचा फुलाचा तुम्ही गजरा घेऊ नका, मग तुम्ही मोगऱ्याचा फुलाचा गजरा घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही कुंदाचा फुलाचा गजरा घेऊ शकता. अनेक निशिगंधाचा फुलाचा देखील गजरा खूप छान वाटतं, निशिगंधाचा फुलाचा गजरा देखील तुम्ही घेऊ शकता. असे वेगवेगळे प्रकार आहेत त्या गजरामध्ये तुम्ही तो जाईचा गजरा जर तुम्हाला वर्ज्य करायचा असेल, जाईचा फुलाचा गजरा वर्ज्य करा, बाकीच्या फुलांचा गजरा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मेहंदीचा कोन घेऊ शकतो, काही मेकअपच्या वस्तू असतील, शृंगाराच्या वस्तू असतील त्या आपण खरेदी करू शकतो. मेहंदीचा कोन घरी मेहंदीचा कोन खरेदी करायचा. त्यानंतर सुंदर अशी मेहंदी काढायची. ज्या 16 शृंगारमध्ये ज्या गोष्टी येतात त्या सगळ्या आपण मकर संक्रांतीच्या वेळेस महिलांनी, सुवासिनी महिलांनी आवर्जून कराव्या. मंगळसूत्राची खरेदी करू शकतो, जोडव्याची, बिछव्या ज्या असतात त्याची खरेदी करू शकता. त्यानंतर बांगड्या तुम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं की हिरव्या बांगड्या, त्यासोबतच एक एक आवर्जून तुम्ही लाखाची बांगडीही खरेदी करा, कारण लाखाच्या बांगडीला अतिशय महत्त्व आहे मकर संक्रांतीच्या वेळेस. त्यानंतर हळदी कुंकू तुम्ही खरेदी करू शकता, हळदी कुंकाचा करंडा तुम्ही खरेदी करू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं की पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे, मग तुम्हाला जर का तुमच्या घरी जर पिवळा रंग चालत नसेल, समजा असं मानलं म्हणजे प्रत्येकाचे गाव बदललं, वेस बदलली की सगळ्या रूढी परंपरा प्रथा ह्या सगळ्या बदलून जातात. मग तुमच्या घरी जर का पिवळा रंग चालत नसेल, म्हणजे मकर संक्रांत ज्या रंगावरती आली आहे, यावर्षी पिवळ्या रंगावरती आली आहे, मग तुमच्या घरी जर पिवळा रंग चालत नसेल तर तुम्ही पिवळा रंग घालू नका. आणि तुमच्याकडे पिवळा रंग जर वर्ज्य करत नसेल, म्हणजे असं कुठं कुठं मानलं जाते की देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे ते वस्त्र अशुभ कसं, कारण की देवीने स्वतः परिधान केलं आहे असे देखील मानणारे भरपूर लोक आहेत. तर मग तुम्ही बिनधास्त तुम्ही पिवळा रंग तुम्ही घालू शकता, पिवळ्या रंगाची साडी तुम्ही खरेदी करू शकता. काही काही ठिकाणी तर आवर्जून घरातल्या सुवासिनी स्त्रीला मकर संक्रांतीच्या वेळेस साडी दिल्या जाते आणि काळा रंगाची साडी घेतल्या जाते. जर तुमच्याकडे काळा रंग घालत असतील मकर संक्रांतीच्या वेळेस काळा रंग हा शुभ मानला जातो, तर मग तुम्ही काळा रंग देखील तुम्ही साडीमध्ये परिधान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही साडी देखील खरेदी करू शकता. साडी खरेदी करणं ज्यांना जमलं नाही मग त्यांनी ब्लाऊज पीस देखील तुम्ही खरेदी करू शकता, कारण की आता साडी खरेदी करायची त्याच दिवशी कशी घालायची असं सगळ्यांचा मनामध्ये प्रश्न येऊ शकतो की मॅचिंग ब्लाऊज पीस वगैरे स्टिचिंग वगैरे कधी होणार. तर मग तुम्ही ब्लाऊज पीस खरेदी करू शकता. आता मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर ब्लाऊज पीसेस आलेले आहेत, म्हणजे एकापेक्षाही एक सुंदर ब्लाऊज पीस आलेले आहेत. सगळ्या याच्यावरती एक ब्लाऊज पीस मॅचिंग होईल साडीवरती, असं मल्टी कलरचं ब्लाऊज देखील तुम्ही खरेदी करू शकता. बघा, म्हणजे संक्रांतीच्या वेळेस आपल्याला ज्या आपल्या आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या सौभाग्याच्या गोष्टी आहेत त्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही 2-3 दिवस अगोदर खरेदी केलं तरीसुद्धा चालते. म्हणजे कुठे कुठे अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला भोगी आहे तर भोगीच्याच दिवशी संपूर्ण वाण बनवून ठेवायचं, भोगीच्या दिवशी केस धुवून ठेवायचे. तसं तर आम्ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन की भोगीच्या दिवशी आवर्जून काय काय गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की ज्या आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायला चालणार नाही. तर त्या सगळ्या गोष्टी भोगीच्या दिवशी केल्या जातात. जे करे कुठे त्याला खण म्हणतात, कुठे सुगड देखील म्हणतात, कुठे बोळके देखील म्हणतात. प्रत्येकाची वेगवेगळी म्हणण्याची बोलीभाषा आहे. तर ते भोगीच्या दिवशी आणले जातात, त्यामध्ये त्याची पूजा देखील केली जाते. तर प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी आहे, परंतु तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर मकर संक्रांतीच्या दिवशीच तुम्ही ते करे आणा, त्याची पूजा करा. कारण की आता भरपूर जणांना वेळ नसतो, मग संक्रांतीची खूप धावपळ असते, मग भोगीच्या दिवशीच या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर जे जे तुम्हाला आवडतात, जे 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्ही खरेदी करा, त्याचा आनंद लुटा. कारण संक्रांतीचा सण हा आपल्या स्त्रियांच्यासाठीच असतो आणि मकर संक्रांतीच्या वेळेस आपण हळदी कुंकू करत असतो ते यासाठी की आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी, आपलं सौभाग्य बळकट व्हावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर सुवासिन स्त्री दुसऱ्या सुवासिन स्त्रीला जर देत असेल तर आपण स्वतःसाठी देखील काही वस्तू ह्या सौभाग्यवर्धक नक्की खरेदी करायला हव्या. 16 शृंगाराच्या वस्तू आपण खरेदी करायला हव्यात मकर संक्रांतीच्या दिवशी. तर मकर संक्रांतीचा दिवस हा आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा सण आहे, सुवासिनीचा सण आहे, तो आपल्यासाठीच आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून ह्या वस्तू खरेदी करा आणि ह्या वस्तू खरेदी केल्याच्या नंतर घरी आणल्याच्या नंतर आपली जी कुलदेवी आहे तिच्यासमोर ठेवा, तिच्या चरणाशी तुम्ही अर्पण करा, हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही त्या वस्तू वापरू शकता. संक्रांतीचा आनंद लुटा, सगळ्यांना तिळगुळाचं वाटप करा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.